नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत रोज रोज वापरात असलेल्या 5 अशा अन्नपदार्थांविषयी जे टॉक्सिक ठरू शकतात आणि काही प्रकरणांमध्ये फारच गंभीर परिणामही होऊ शकतात. आपण रोज जे खातो ते कायम सुरक्षित आहे असं नाही. साध्या चुका आरोग्याला मोठा धोका होऊ शकतो. आज मी तुम्हाला त्या 5 पदार्थांबद्दल सविस्तर सांगणार आहे. 1. हिरवे बटाटे. काय आहे धोक्याचं? बटाट्याच्या ऊतींमध्ये जेव्हा हिरवट रंग दिसतो तेव्हा ते क्लोरोफिलसारखं वाटतं, पण त्यात एक विषारी कंपोनेंटही असतो ज्याचं नाव आहे सोलानाईन किंवा चकोनिन. हे न्यूरोटॉक्सिनसारखं वागतं. लक्षणं काय दिसतात? उलटी, हातपाय सुन्न होणे, चक्कर येणे, अंतर्गत रक्तस्राव, श्वसनबाधा. जास्त प्रमाणात घेतल्यास गंभीर पातळीवर कोमा आणि प्राणवायूही होऊ शकते. उपाय किंवा सूचना: जरी बटाटा थोडासा हिरवट असला तरी त्या हिरवट भागाला कापून टाका. फक्त हिरवट भागच विषारी असतो, सर्व बटाटा नव्हे. बटाटे पूर्ण अंधारात, थंड आणि व्हेंटिलेशन असलेल्या ठिकाणी ठेवा. जर कोणीतरी मोठ्या प्रमाणात हिरवट बटाटे खाल्ले तर 400 ते 500 ग्रामपर्यंतचे प्रमाण प्रौढ व्यक्तीसाठी घातक ठरू शकते, म्हणून सावधगिरी बाळगा. दुसरं, जायफळ ओव्हरडोज रिस्क. काय आहे धोक्याचं? जायफळामध्ये काही सक्रिय कंपाऊंड असतात जे मोठ्या प्रमाणात घेतल्यास सेंट्रल नर्व्हस सिस्टीमवर परिणाम करतात. कमी प्रमाणात मसाल्याच्या रूपात सुरक्षित असते, पण ओव्हरडोस केल्यास टॉक्सिक परिणाम होतात. लक्षणं काय दिसतात? उलटी, चक्कर, गंभीर वेदना, सुन्न होणे, मतिभ्रम, हॅल्युसिनेशन्स आणि बेहोशी. काही रुग्णांना मानसिक विक्षेप आणि घातक परिणामही नोंदवले गेले आहेत. उपाय किंवा सूचना: मसाल्याच्या प्रमाणे वापरा. रोजच्या जेवणात चडचडीत प्रमाणात जायफळ वापरणं सुरक्षित आहे. आयुर्वेदिक किंवा औषधी प्रयोजनासाठी दिलेली मात्रा नेहमी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्या. विशेषतः लहान मुलं आणि गर्भवती महिलांनी स्वतःहून जास्त प्रमाणात घेऊ नयेत. टीप: काही प्रकरणात फक्त 10 ते 50 ग्रामपर्यंतचे जायफळ वापरणं गंभीर लक्षणं देऊ शकतं, म्हणून अंदाजे प्रमाण महत्त्वाचं आहे. 3. कडू बदाम, वाईल्ड आमंड्स. काय आहे धोक्याचं? बदामामध्ये काही वेळा कडू बदाम असतात ज्यात ॲमिग्डलिन नावाचं कंपाऊंड असतं. हे सायनोजिनच्या रूपात बदलून हायड्रोजन सायनाइड तयार करू शकतं. हा अतिशय घातक आहे. लक्षणं काय दिसतात? श्वास घेण्यात त्रास, उलटी, वेदना, कमी रक्तदाब आणि गंभीर केसेसमध्ये झटक्यांसारखे लक्षणं. थोड्या संख्येने जरी कडू बदाम खाल्ल्यास लहान मुलं किंवा कमी वजनाच्या लोकांसाठी घातक ठरू शकते. उपाय किंवा सूचना: बाजारातून बदाम विकत घेताना नेहमी विश्वासार्ह ब्रँड व चांगल्या स्वरूपाचे स्वीट बदाम निवडा. थोडाही कडवट चव आल्यास ते टाळा. बांधलेल्या पॅकेटवर स्वीट आमंड्स किंवा बिटर आमंड्स स्पष्ट दिसत नसतील तर विक्रेत्याला विचारा.
4. कच्चे किंवा अपूर्ण शिजवलेले राजमा. काय आहे धोक्याचं? कच्चे किंवा अपूर्ण शिजवलेल्या राजमामध्ये फायटोहेमिन किंवा लेक्टिनसारखी प्रथिने असतात, जी टॉक्सिन्स आहेत. अपचन, उलटी आणि अतिशय तीव्र पोटाचे त्रास होऊ शकतात. लक्षणं काय दिसतात? उलटी, जुलाब, पोटदुखी, काही वेळा शरीरात दाह निर्माण होणे. काही वार्तांनुसार अगदी छोटं प्रमाण देखील तीव्र आजार निर्माण करू शकते. उपाय किंवा सूचना: राजमा 8 ते 12 तास पाण्यात भिजवून ठेवा. नंतर पाणी फेकून स्वच्छ पाण्यात वेगाने आणि पूर्ण उकळी येईपर्यंत शिजवा. उकळवून मग त्यानंतर मंद आचेवर शिजवा, कारण उकळीने टॉक्सिन नष्ट होते. टिप: काही लोक प्रेशर कुकरमध्ये राजमा व्यवस्थित शिजवत नाहीत. सुनिश्चित करा की दाणे पूर्णपणे मऊ झाले आहेत. 5. ब्राऊन राईस. काय आहे धोक्याचं? काही वेळा तपकिरी तांदळात पांढऱ्या तांदळापेक्षा जास्त प्रमाणात नैसर्गिकरित्या आर्सेनिक असू शकतं, कारण जमिनीतील प्रदूषण आणि पेस्टिसाइडचा प्रभाव. आर्सेनिक दीर्घकाळात शरीरात जमा होऊन कॅन्सरसारख्या आजारांना कारणीभूत ठरू शकतो. तपकिरी तांदळात फायटिक ॲसिड नावाचे एक तत्व असते, जे शरीराला लोह आणि जस्त यांसारखी खनिजे शोषून घेण्यापासून रोखू शकते. लक्षणं काय दिसतात? लहान प्रमाणात ताबडतोब लक्षणं दिसत नसली तरी वर्षानुवर्ष जमा झाल्याने त्यांच्या दीर्घकालीन आरोग्यावर परिणाम होतो. त्वचेत बदल, कॅन्सरचा धोका वाढणे. उपाय किंवा सूचना: ब्राऊन राईस वापरताना स्वच्छ पाण्यात धुवून घ्या. शक्य असेल तर 4 ते 8 वेळा पाण्याने धुवा. भिजवून नंतर पाणी बदलून शिजवा. भिजवलेलं पाणी टाकून नव्या पाण्यात शिजवल्याने आर्सेनिक कमी होते. पूर्ण वेळ ब्राऊन राईसवर अवलंबून राहू नका. कदाचित क्युनोआ, बाजरी, ज्वारी या पर्यायांचा समावेश करा. शक्य असेल तर लोकल आणि ऑर्गॅनिक स्रोतांकडून खरेदी करा. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही काळजी घेतली आणि बेसिक प्राथमिकता पाळली तर अनेक धोके टाळता येतात. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या जवळच्या लोकांसोबत शेअर करा, विशेषतः आई वडील किंवा जे घरचं जेवण बनवतात त्यांना. खाली कमेंटमध्ये सांगा, कोणत्या अन्नपदार्थांबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ती चर्चा करूया. आरोग्य हा एक दीर्घकालीन गुंतवणूक आहे. लक्ष द्या, शंका असतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि नेहमी जागरूक राहा. पुढच्या व्हिडिओपर्यंत स्वतःचं आणि आपल्या परिवाराचं खास लक्ष ठेवा. धन्यवाद.